आणि बुलेटिनची सुरुवात आता एका ब्रेकिंग बातमीनं करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये सगळ्यांचंच लक्ष या बातमीकडे लागलेलं आहे. उल्हासनगरमध्ये भाजप आणि शिवसेनेमधील वाद समोर आला. आमदार गणपत गायकवाड आणि शिवसेनेचे शहर प्रमुख महेश गायकवाडांवर 1-2 नव्हे तर तब्बल 10 गोळ्या झाडलेल्या आहेत. उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस स्थानकात आमदार गणपत गायकवाडांमध्ये शाब्दिक चकमक झाली होती. या वादामुळे आमदार गणपत गायकवाडांचा संताप अनावर झाला आणि त्यांनी थेट वरिष्ठ पोलीस निरीक्षकांसमोरच या गोळ्या झाडल्या. दरम्यान महेश गायकवाडांवर तातडीनं ज्युपिटर रुग्णालयात शस्त्रक्रिया करण्यात आलेली असून त्यांची प्रकृती सध्या चिंताजनक असल्याचं कळतंय. तर भाजप आमदार गणपत गायकवाडांसह 2 जणांना पोलिसांनी अटक देखील केलेली आहे. सुरक्षेच्या दृष्टीनं त्यांना कळवा पोलीस स्थानकात नेण्यात आलेलं असून तिन्ही आरोपींना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे कोर्टात हजर करण्यात येणार आहे. तर आत्ताची सगळ्यात महत्त्वाची बातमी ती म्हणजे महेश गायकवाडांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती न्यूज 18 लोकमतला देण्यात आलेली आहे. आपण या संदर्भात सगळ्यात सविस्तर अपडेट जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी अजित मांढरे यांच्याकडून. अजित, सगळ्यात आधी महेश गायकवाडांची प्रकृती कशी आहे?
महेश गायकवाड यांची प्रकृती जी आहे ती चिंताजनक आहे आणि त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलेलं आहे. ज्युपिटर हॉस्पिटलमधल्या तिसऱ्या माळ्यावरती अत्यंत अतिदक्षता विभाग जो आहे त्या विभागामध्ये त्यांच्यावरती 6 डॉक्टरची टीम जी आहे ती कंटिन्यू उपचार करत आहे. या सगळ्याच्यामध्ये आपण पाहिलं त्यांच्या पाठीत ज्या गोळ्या लागलेल्या आहेत त्या जखमा ज्या आहेत त्या गोळ्यांची जखम जास्त आहे, त्यामुळे त्यांची प्रकृती गंभीर आहे. डॉक्टरांशी आता ज्यावेळी चर्चा केली तेव्हा त्यांनी हे स्पष्ट केलेलं आहे की त्यांची प्रकृती पाठीतल्या गोळ्यांमुळे प्रकृती चिंताजनक आहे आणि त्यामुळे त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवलं गेलंय. त्याचबरोबर
त्यामुळे त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवलं गेलंय. याचबरोबरीनं त्यांच्या कंटिन्यू डॉक्टर जे 6 जणांची टीम ती त्यांच्यावरती देखरेख ठेवून आहे, उपचार करत आहे. आता नेमकं याच्यामध्ये किती वेळ लागू शकतो किंवा कशा पद्धतीनं काही ऑपरेशन्स करायचे आहेत का, छोटे मोठे ऑपरेशन, कारण का जखम मोठी आहे आणि यामुळे जर काही क्रिटिकल अवस्था झाली तर वेळोवेळी डॉक्टरांना ऑपरेशन करावे लागतात. आणि राहुल पाटील याची प्रकृती आता स्थिर आहे. त्याच्या डाव्या हाताला 2 गोळ्या लागल्या होत्या, त्यामुळे हाताला प्लास्टर लावलं गेलेलं आहे आणि ज्या पद्धतीनं राहुल पाटील याच्याशी आम्ही चर्चा केली, त्याचं म्हणणं आहे की आम्ही फक्त मोबाईलवरती बोलत होतो आणि साईडला होतो, कुठे काय झालेलं नाही आहे. अचानकपणे त्यांनी आले आणि फायरिंग केली. पहिले महेश गायकवाड यांच्यावर त्यांनी फायरिंग केली. त्यांनी पिस्तूल सरळ धरली होती, ती थेट गोळी जी आहे ती डोक्यात लागण्याची शक्यता होती, पण ती गोळी जी आहे ती चुकली आणि त्या 2 गोळ्या ज्या आहेत त्या राहुल पाटील यांनी त्याच्या अंगावर घेतल्या, म्हणजे हातावर त्यांनी हातमध्ये टाकल्यामुळे त्या 2 गोळ्या इथे त्याच्या जो डावा हात आहे त्याला लागल्या. आणि नंतर त्यांनी महेश गायकवाड गोळ्यांचा आवाज ऐकून उठल्यावरती जेव्हा पळापळ झाली तिथे, त्या दरम्यान देखील ganpat gaikwad यांनी त्यांच्यावरती महेश गायकवाडवरती 6 गोळ्या झाडल्या. आता ह्याच्यामध्ये एक केणे नावाचा व्यक्ती आहे, हर्षद केणे म्हणून, तो यांचा सहकारी आहे आमदार ganpat gaikwad यांचा. त्याने आणि ganpat gaikwad यांनी जवळपास 10 राऊंड फायर केलेले, त्यापैकी 6 गोळ्या ज्या आहेत या महेश गायकवाड लागलेल्या आहेत. मानेमध्ये जी गोळी लागलेली आहे ती देखील गोळी जरी चाटून गेली असली किंवा गोळी तिथे जखम मात्र मोठी गंभीर झालेली आहे आणि त्यामुळे देखील <clears throat> डॉक्टरांना उपचार करताना अडचणी येत आहेत आणि महेश गायकवाडची प्रकृती यामुळे चिंताजनक आहे. तर 2 गोळ्या ज्या आहेत त्या राहुल पाटीलला लागल्या होत्या आणि 2 गोळ्या मिसफायर झाल्या होत्या. तर ही सगळी आत्ताची आहे आणि आता डॉक्टरांनी माहिती दिली आहे त्यानुसार आता महेश गायकवाडवरती स्पेशल 6 जणांची टीम जी आहे ती पुन्हा उपचार करायला सुरुवात केलेली आहे.
अजित, बरोबर आहे, ही सगळी माहिती तुम्ही दिली, मात्र आता काही सवाल सुद्धा या प्रकरणानंतर उपस्थित होत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, पोलिसांच्याच भूमिकेवर प्रश्न उपस्थित केले जात आहेत.